सदस्य चौधरी साहेब.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मला वाटते तामिल सेल्वन इथे बसलेले आहेत. मी जवळजवळ चार वेळा गांधी सायन रुग्णालयाचा प्रश्न नागपूरच्या सभागृहात, या सभागृहात त्यांनी मांडलेला पाहिलेला आहे. मी गेल्या दोन वर्षामध्ये केईएम रुग्णालयाच्या संदर्भात, मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयाच्या संदर्भात चार वेळा प्रश्न उपस्थित केला. मंत्री महोदयांनी त्याच्यावरती उत्तर दिलं, तातडीने कारवाई करू, ताबडतोब आदेश देऊ, परंतु आजपर्यंत काही झालेलं नाही. गेल्या दोन वर्षापासून मुंबई महानगरपालिकेच्या सगळ्या रुग्णालयाचा बोजावरा उडालेला आहे. रुग्णालयामध्ये असुविधा आहेत. अध्यक्ष महोदय, केईएम रुग्णालयामध्ये या महाराष्ट्रातलेच नव्हे तर देशभरातले रुग्ण येत असतात. त्या रुग्णालयाच्या क्षमतेच्या बाहेर म्हणजे अक्षरशः दोन कॉस्टच्या मध्ये दोन दोन बेड जमिनीवर टाकून रुग्ण झोपवलेले असतात. आपण कधी या पाहायला, मी आपल्याला दाखवून देईन ते. त्या केईएम रुग्णालयाची परिस्थिती आज अत्यंत वाईट आहे. तिथे सिटी स्कॅन मशीन बंद असते, तिथे एम आर आय मशीन बंद आहे, कारण त्या मशीनच्या कॅपॅसिटीच्या बाहेर समजा त्याच्यावरती जर शंभर पेशंट रोजचे करायचे असतील तर पाच पाचशे पेशंट त्याच्यावरती केले जातात. मशीन बंद पडतात, त्या चालू करण्याकरता टेक्निशियन येत नाहीत, दुसरा पर्याय नसतो, खाजगी लोकांकडे पाठवावं लागतं सगळ्या टेस्ट करायकरता. मी वारंवार मागितलं, आत्ता येतील, पंधरा दिवसात येतील, एक महिन्यात येतील असं या सभागृहामध्ये आश्वासित केलं गेलं, परंतु आज तागायत एक मशीन शिवाय दुसऱ्या कुठल्याही मशीन आलेल्या नाहीत. अध्यक्ष महोदय, औषधं नाही आहेत. त्या चार दिवसापूर्वी पाच लोकांना एक कुत्रा चावला, पाचही लोकांना ज्यावेळी केईएम रुग्णालयामध्ये नेलं तर श्वान दंशावरती देखील तिथे इंजेक्शन उपलब्ध नव्हती, मधुमेहावरची औषधं उपलब्ध नाहीत. आज ही अशी परिस्थिती आहे केईएम रुग्णालयाची की लोकांना बाहेरून औषधं मंत्री महोदय घ्यावी लागतात. ही वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला. इतकंच नव्हे तर केईएम रुग्णालयामध्ये गोरगरिबांना जगवण्याचं जर कुठलं असेल, देवानंतर जर दुसरं कुठलं असेल तर ते आमचं केईएम रुग्णालय आहे. सगळे गोरगरीब पेशंट तिथे येतात, त्यांना तुम्ही औषधं बाहेर आणून सांग सांगता, एम आर आय बाहेर आण करून आणायला सांगता, सिटी स्कॅन बाहेर आणून करायला सांगता. एवढंच नव्हे तर एक्सरे मशीन देखील बंद असतात, त्या एक्सरे मशीनवर तर एक्सरे देखील बाहेर आणून काढा. एखादा फ्रॅक्चर रुग्ण असेल, त्याच्यासोबत कोण नसेल, तो कसा जाणार बाहेर जाऊन ते एक्सरे काढायला? मग अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून माझे स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न आहेत की सगळे औषधं आपण उपलब्ध करून देणार का तातडीने? माझा दुसरा प्रश्न आहे, एम आर आय आणि सिटी स्कॅन मशीन ज्याची गरज आहे केईएम रुग्णालयाला, ते आपण तातडीने मागवणार का? माझा तिसरा प्रश्न आहे की जे काय प्रशासनामध्ये ढिलाईपणा आलेले आहे त्याला सगळ्यांना दोषी डीनला पकडलं जाते, याला डीन दोषी नाही. जसं उद्धव आदित्य साहेबांनी सांगितलं, सेंट्रल परचेस डिपार्टमेंट ह्या सगळ्याला कारणीभूत आहे. सेंट्रल परचेस डिपार्टमेंट हे पहिला बरखास्त करा.
आणि एक वेगळी कमिटी स्थापन करून डीनना त्याच्यामध्ये घेऊन एक एक वेगळ्या प्रकारची यंत्रणा राबवा, आपण ते करणार का? आणि माझी चौथी विनंती आहे अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमांना मंत्री महोदयांना, मंत्री महोदय, शंभर वर्षात केईएम रुग्णालयाला होत आहेत, पुढच्या वर्षी शंभर शताब्दी महोत्सव आहे त्यांचा. तिथे आज खरी गरज आहे तर नवीन इमारतींची गरज आहे. पेशंट ठेवायला जागा नाहीये, ओपीडींना जागा नाहीये. त्याकरता त्यांनी जो प्रस्तावित केलेला आराखडा आहे त्या आराखड्याला आपण नवीन इमारतीच्या तातडीने मंजूर देण्याचा प्रयत्न करणार आहात का?